घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. पुणे करारनुसार बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीतर्फे भव्य रॅली व निदर्शने करून मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. धुळे जिल्ह्यातील ओला दुष्काळ जाहीर करावा, अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान भरपाई द्यावे म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. पुणे करार दिनानिमित्त बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे 5 जिल्ह्यातून आलेले सर्व नागरिक मिळून भव्य अशी रॅली काढून लक्षवेधी मागण्यांसाठी आंदोलन करून मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मुंबई, पुणे, औरंगाबाद, धुळे व नागपूर येथे आज एकाच वेळी ॲडव्होकेट सुरेश माने यांच्या आदेशानुसार व आनंद लोंढे, जितू जगताप यांच्या नेतृत्वात जून, जुलै व ऑगस्ट या 3 महिन्यात मान्य जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना शांततेत निवेदनही देण्यात आले. विद्यावर्धिनी कॉलेज, साक्री रोड, धुळे या ठिकाणाहून बैलगाड्या व पायी भव्य असा मोर्चा काढून संतोषी माता मार्ग जिल्हाधिकारी कार्यालयात आणण्यात आला. दिनांक 24 सप्टेंबर 1932 मध्ये गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एक करार झाला होता. त्यानुसार राज्यात मराठा आरक्षण सोबत मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले 5% मुस्लिम समाजाला आरक्षण लागू करावे, राज्यातील मागासवर्ग कर्मचाऱ्यांची पदोन्नती बंद केल्याने पदोन्नती पुन्हा देण्याचे सुरू करावे, अनुसूचित जाती जमातीसाठी नवीन कायदा बनविणे, कंत्राटी कामगार यांच्या सेवा चालू ठेवणे, वसतिगृहाची अंमलबजावणी करावी व जुने वसतिगृहांची दुरुस्ती करावी, कोरोनासाठी बेड्स, व्हेंटिलेटर उपलब्ध करावे, खाजगी फायनान्स कंपन्यांच्या त्रासापासून कर्ज माफ करावे, लॉकडाऊन काळातील 6 महिन्याचे वीज बिल माफ करावे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा या सर्व मागण्यांसाठी जन आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रमुख आनंद लोंढे, जितू जगताप, बालचंद्र सोनगत, विजय सावकरे, स्वप्नील डोडरे, संतोष आजगडे, मंगला मोरे, सुरेखा पाटील, महेंद्र पाटील, सलीम सिकलीकर, इम्रान पठाण, उल्हास डफले, प्रवीण पाटील, मोहन शिंदे आदी सर्व उपस्थित होते.
आमच्या मागण्या पूर्ण, आमच्या मागण्या पूर्ण. पुणे करार दिनाच्या निमित्ताने आज बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने साहेब यांच्या आदेशानुसार राज्यव्यापी लक्षवेधी निवेदनाचा कार्यक्रम आम्ही आखला होता. तर याच्यामध्ये राष्ट्रपती, प्रधानमंत्री, त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री, चुनाव आयुक्त, उपमुख्यमंत्री यांना हा निवेदनाचा कार्यक्रम होता. याच्यामध्ये एकूण आमच्या 10 ते 12 मागण्या प्रमुख आहेत की ज्या निवडणुकीच्या काळात जे काही राजकीय पक्ष आपल्या जाहीरनाम्यांमध्ये विविध योजना असतील, आश्वासने टाकून देतात आणि ते भविष्यामध्ये पूर्ण करत नाहीत, म्हणजे एका प्रकारे ते जनतेची दिशाभूल होते. तर ते दिशाभूल थांबवावी म्हणून त्यांच्यावर त्यांचा जो जाहीरनामा आहे हा बंधनकारक असला पाहिजे. त्याच्यानंतर 5% आरक्षण हे मुस्लिम समाजालाही जाहीर व्हायला पाहिजे. महिला बचत गटांना जे प्रायव्हेट फायनान्स यांच्यामार्फत जो काही त्रास होत आहे तो तात्काळ थांबवून त्यांच्या सगळ्यांचे जे काही कर्ज आहेत ते माफ झाले पाहिजे. त्याच्यानंतर जिल्हानिहाय जेवढेही विद्यार्थी असतात प्रत्येक जाती धर्माचे यांच्यासाठी वसतिगृह बांधले गेले पाहिजे. त्याच्यानंतर लॉकडाऊनच्या काळामध्ये ज्या काही समस्या आल्या, त्याच्यानंतर वीज बिलं आलेली आहेत भरमसाठ, तर त्या सगळ्यांचे माफ होऊन त्याच्यातले त्यांना दरमहा 100 युनिट हे माफ झाले पाहिजे. आणि याच प्रकारच्या ज्या काही महत्त्वपूर्ण मागण्या आहेत आम्ही कलेक्टरांच्या मार्फत देशाचे प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, चुनाव आयोग यांच्याकडे आपण पाठवत आहोत. आमच्या या रॅलीमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक येथून 5 जिल्ह्यांचे लोक इथं आले होते, या रॅलीमध्ये उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये विविध 5 ठिकाणी झोन वाईज हा कार्यक्रम घेतला गेलेला आहे. मी पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी धन्यवाद मानेल की त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, या ठिकाणी येऊन आमचं मत मान्य करू दिलं. त्याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचा, महिला पदाधिकाऱ्याचा, सगळ्या बंधुभावांचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की या उन्हामध्ये आमचे शेतकरी बांधवांचा जो हमीभाव आहे तो मिळायला पाहिजे, हा पण आमचा मुद्दा आहे. या सर्व मागण्यांसहित आता आम्ही पूर्ण लोकमध्ये कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला जाणार आहोत आणि पत्रकार बांधवांनी पण आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
धुळे जिल्हा.
जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा. जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने पिकांचे पंचनामे करून सरसकट शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्यात यावा, यासाठी कुणबी सेनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे तोंडाशी आलेला घास संपूर्ण घासच हिरावला गेला. शेतकरी मोठा हवालदिल झाल्याने शेतकऱ्यांची अवस्था फार दयनीय झालेली आहे. शासनामार्फत जागेवर जाऊन पंचनामे ताबडतोब करावे व शेतकऱ्यांना तशी भरपाई देण्याचे आदेश व्हावे, यासाठी कुणबी संघटना प्रदेश अध्यक्ष व जिल्हा प्रमुख यांनी मंत्री दादा भुसे यांच्याशी 2 दिवसात प्रत्यक्ष बातचीत करणार आहेत. यावेळी प्रदेश अध्यक्ष युवराज आबा पाटील, जिल्हा प्रमुख संजय शिवदास बोरसे, संदीप देवरे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन दिलीप बांबरे, प्रतीक वाघ, कमलेश पाटील, अनिल बदाने, नितीन मालचे, कृष्णा अवकाडे, हर्षल दिवटे, पंकज ठाकरे, प्रफुल्ल पाटील, रमेश पाटील, रितेश पाटील, मयूर फुलेवार, मयूर चौधरी, अभिमान पाकड, रमेश पाकड, राहुल पाटील, संदीप वाघ आदी सर्व उपस्थित होते.
कांदा निर्यात बंद करून टाकली. आता जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत तेही शेतकऱ्यांच्या बाजूने लावत नाहीत. त्यात अजून निसर्गाचा स्कोप आहे. आपल्या खानदेशात संपूर्ण शेती ही पाण्यात बुडालेली आहे, कुठलेही पीक येणार नाही. आज परिस्थिती ग्रामीण भागात जर तुम्ही गेले तर शेतकरी उदास होऊन बसलेले आहे. केंद्र शासनाने शेतकऱ्यांवर मोठा अन्याय केलेला आहे. कांदा उत्पादकांना बंदी, हमीभाव देत नाही. त्यातच निसर्गाचा कोप आज संपूर्ण खानदेशात शेतकरी हा संकटात सापडलेला आहे. परंतु केंद्र शासनाला शेतकऱ्यांविषयी काही घेणं देणं नाही. आम्ही कुणबी सेनेच्या माध्यमाने या शासनाला निवेदन देऊ इच्छितो की संपूर्ण खानदेश हा मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. म्हणून संपूर्ण खानदेशाला ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा ही आम्ही शासनाला विनंती करतो आहे. तसेच आत्ताच मी आपले राज्याचे कृषीमंत्री माननीय दादा भुसे साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं. ते आमच्या कुणबी सेनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत मंगळवारी आम्हाला बोलवलेलं आहे आणि त्यावर निश्चित तोडगा काढतील असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. मी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करून निवेदन देऊ इच्छितो की आपण लवकरात लवकर पंचनामे करून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सर्वांना समान वाटप करून शेतकऱ्यांची नुकसान भरपाई लवकरात लवकर करून द्यावी. अन्यथा जर का कुणबी सेनेचा उद्रेक झाला तर याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.